घ्या. विवाह ही संस्कृती व संस्कार असेल तर एकमेकांचे मध्यस्थ बना, दलाल नव्हे.
मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 5 वर्षाच्या आधी ज्यावेळेस आम्ही मराठा लग्नाक्षदाला सुरुवात केली होती तर त्यावेळेस वेगवेगळे व्हॉट्सअपचे ग्रुप बनवले, ॲप्लिकेशनला सुरुवात केली आणि जशी नवी नवरी तीनदा तीनदा आरशामध्ये पाहते तर त्या पद्धतीनं आमचं ते काम सुरू होतं, फोन लावणं, हे करणं, ते करणं. परंतु मग नंतर असं लक्षात आलं की याच्यामध्ये कुठेतरी जे डोक्यात आपण घेऊन चाललोय तर ते थोडंसं आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे. आणि त्यावेळेस साधारणतः 3-4 वर्षाच्या आधी एक असा प्रकार भरपूर होता की त्याची तुम्हाला एक आता क्लिप ऐकवतो, ऑडिओ क्लिप, ती ऐका.
हॅलो. हॅलो.
हा बोल.
विवाह संस्थेमधून बोलत आहे सर. कोणी मुलगा आहे लग्नाचा आपल्याकडे नातेवाईकात, परिवारात?
मीच आहे का? तुमचं लग्न राहिलं का?
हा, वधूवर सूचक केंद्राचा नंबर आहे. मुलगा आहे का?
तुमचं लग्न करायचं का?
काय म्हटलं?
तुमचं लग्न करायचं का?
लग्न? का बरं तुमच्याकडे मुली लग्नासाठी स्वतः फोन करतात का?
नाही, आता तुम्ही केला ना मला स्वतः लग्नासाठीच फोन केला ना, कशासाठी?
की तुमच्या कानामध्ये प्रॉब्लेम पडलाय?
नाही, तुझ्या तोंडामध्ये प्रॉब्लेम असेल काहीतरी, माझ्या कानात कशाला प्रॉब्लेम पडेल?
मी काय म्हटलंय तुम्हाला, शायद तुझ्या पडला असेल आणि तुझ्या मायच्या पडला असेल.
नाही, तुझ्या का असं आहे काय? तर <clears throat> मित्रांनो, 5-6 वर्षाच्या आधी आपल्याला असेच फोन कॉल्स यायचे की ATMच्या संबंधाने किंवा बँकेतून बोलतो आणि तुमचा ATMचा OTP घेतला जायचा आणि तुमच्या खात्यातले पैसे गायब व्हायचे. नंतर सातत्यानं त्याच्याविषयी जागरूकता येऊन हा प्रकार काहीसा बंद झाला आहे आणि तुम्हाला अचानक एखाद्या विवाह संस्थेकडून फोन यायचा. आता सध्या हे प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु आज 1 डिसेंबर आज आम्हाला हा असा फोन कॉल आला, त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग टायमिंग आणि ते कॉल तुम्हाला दाखवत आहे स्क्रीनवर. तर फोन आल्याच्या नंतर असे फोन सातत्याने यायचे आणि तुमच्याकडून 2000, 3000, 5000 असे पैसे घेऊन अनेकांची महाराष्ट्रामध्ये फसवणूक झालेली आहे. आणि असं त्या काळामध्ये जी काही लग्नाची मंडळी होती तर असं एकही व्यक्ती सुटला नसेल की त्याची कुठून तरी फोन आला नाही आणि त्याची फसवणूक झाली नाही. आता ही मंडळी काय करायची की कुठेतरी कंपन्याकडून हे तुमचा मोबाईलचा डाटा विकत घेतात आणि फोन करत राहतात. मग 10मधून एखादा जरी बकरा फसला तर दिवसभर मग काही काम करायची गरज नाही. असंच 3-4 वर्षाच्या आधी आम्हाला एक फोन आला. बोलणारी साहजिकच मुलगी होती आणि प्रत्येक वेळेस मुलीच असतात. आणि मग त्या मुलीनं फोन केला की तुमच्याकडे कोणी लग्नाचा आहे का? मी म्हटलं हो, माझा मुलगा आहे.
ते एवढे एवढे पैसे भरा. मग म्हटलं कोण तुझं लग्न करायचं का? ती म्हटली माझं लग्न झालंय. म्हटलं बरं आहे, चांगली गोष्ट आहे, तुझं लग्न झालं म्हटल्यावर तूच अनुभवी आहेस, त्याला जर पैशाची अडचण पडली तर तू तुझ्या अनुभवातून त्याला हे करून देशील. आणि मग त्याच्यानंतर ती थोडीशी अर्वाच्य बोलली. अर्वाच्य बोलल्याच्या नंतर मग म्हटलं तिला, आम्ही मर्द आहोत, स्वतःला मर्द म्हणतो, आणि मग आमच्या मुलांची लग्न जर नाही जुळली तर तुमच्यासारख्या मुली त्या पळून घेऊन जातील. साहजिकच बोलणं, ते बोलण्याला बोलणं साहजिक होतं. मात्र त्याची लोकांना सावध करण्याच्या हिशोबाने आम्ही ती ऑडिओ क्लिप व्हॉट्सअप ग्रुपवर आमच्या लग्नाच्या शेअर केली. मात्र आपल्यातलीच काही सभ्य मंडळी अशी असते की मग मुलींसोबत कसं बोलावं याची तुम्हाला अक्कल नाही का, महिलांसोबत कसं वागावं. आता महिलांच्या विषयी आम्ही आदर पाळतो, सभ्यता मानतो, मात्र तुमची आमची फसवणूक करणाऱ्या ह्या महिला आणि मुलीच आहेत. लग्न झाल्याच्या नंतर अनेक बातम्या आपण अशा ऐकतो की दलालाच्या माध्यमातून लग्न होतात आणि दुसऱ्या दिवशी ती मग मुलगी सोने घेऊन किंवा दागिने घेऊन फरार होते. तर या फसवणुकीच्या प्रकारामध्ये मुली आणि महिला ज्या काही चूल आणि मूलपर्यंत ज्या काही लिमिटेड होत्या, तर त्या एवढ्या ॲडव्हान्स झालेल्या आहेत की तुमची आमची फसवणूक करत आहेत. त्या आता बऱ्याच ॲडव्हान्स झालेल्या आहेत. तर ही एक कुठेतरी एक शोकांतिका आहे. मुलींना दोषारोपण करणं हा आमचा उद्देश नाही किंवा महिलांना याबाबत दोषी धरणं हा आमचा उद्देश नाही. त्यांना प्रवृत्त करणारे तुमच्या आमच्यासारखेच कोणीतरी भामटे असतात आणि मग त्यांच्या कुठेतरी भावनिक सभ्यतेचा गैरफायदा घेत मग या गोष्टीसाठी त्यांना प्रवृत्त करतात. अशा घटना घडत आहेत. तर यापासून आपण सावध असलं पाहिजे. दुसरीकडे आता हे प्रकार काहीसे फोन कॉलचे बंद झाले आहेत, मात्र त्याच्यात आता नवीन फंडे पुन्हा शोधत असतात. मग आता लग्न जुळत नाहीत आणि आपण डोक्यामध्ये भ्रम निर्माण करतो की गरीब घरच्या मुली किंवा कमी शिकलेल्या मुली किंवा अनाथ आश्रमातील मुली इथून आपलं कुठेतरी लग्न जुळेल. मात्र ही अशी लग्न जुळत नसतात, हे आम्ही वारंवार सांगत असतो. विवाह फसवणुकीपासून सावध करणे हा आमचा उद्देश आहे. लोकांना समुपदेशन करणे ही आमची यामागची भूमिका आहे आणि कुणालाही कमी लेखणं किंवा कुणाच्याही भावनेला ठेच पोहोचवणं हा यामागचा उद्देश नाही. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.